नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एक मोठी अपडेट समोर येत आहे. ते अपडेट काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. सरकारी तिजोरीची अवस्था तोळा मासा असताना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाराजी नको म्हणून कोणतेही खातरजमा न करता अर्ज करणाऱ्या प्रत्येक महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला खरा, मात्र आता तरी त्यांच्या पात्रतेची पडताळणी झालीच पाहिजे. तर ज्या ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरलेला आहे त्यांच्या पात्रतेची पडताळणी या ठिकाणी करण्याची अपील करण्यात आलेली आहे. कारण या ठिकाणी बऱ्याचशा अशा महिला आहेत ज्या अपात्र असूनही त्यांना या ठिकाणी पात्र झालेले आहे आणि त्यांनी योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे बऱ्याचशा महिला अशा पण राहिलेल्या आहे. तर याच कारणामुळे बऱ्याचशा महिला पात्र असूनही त्यांना या ठिकाणी पैसे मिळाले नाही. म्हणून आता ज्या ज्या महिलांनी अर्ज भरलेले आहे त्याची पात्रतेची पडताळणी या ठिकाणी करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. तर बघा संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर अलीकडच्या काळात जनतेच्या पैशाच्या जीवावर कल्याणकारी योजना राबवण्याकडे बहुतेक राज्य सरकारचा कल दिसतो. पुरोगामी महाराष्ट्र देखील त्यास अपवाद ठरत नाही. दुरापास्त वाटणारी विजयश्री महायुतीच्या गळ्यात पडलेली असल्याने लाडकी बहीण योजनेला हात लावण्यास धाडस सरकार करणार नाही. म्हणजे लाडकी बहीण योजना ही कंटिन्यू ठेवण्यात येणारच आहे. तर कारण लाडकी बहीण योजनेचा बराचसा फायदा महायुतीला या निवडणुकीमध्ये झालेला आहे. परंतु राज्याला आर्थिक डबघाईत लोटणाऱ्या या योजनेच्या लाभार्थ्याची पुनर्पडताळणी अत्यंत आवश्यकता आहे हे नाकारता येणार नाही. लाडकी बहीण योजनेची पुनर्पडताळणी करणे आवश्यक आहे. तर ही का आवश्यकता हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा, महायुतीने लोकसभा निवडणुकीत झालेल्या पडझड आणि विधानसभा निवडणुकीत दिसणारा पराभव यामुळे खळबळून जागे होत अत्यंत घाईघाईने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली. म्हणजे सरकारने अत्यंत घाईघाईने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केलेली आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. या योजनेचे लाभार्थी होण्यासाठी अर्ज करेल तो पात्र हा एकमेव निकष होता. म्हणजे ज्या ज्या महिलांनी अर्ज केलेले आहे ते सर्व महिला या ठिकाणी पात्र करण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी बघा, परिणामी श्रीमंत बहिणी या योजनेच्या लाभार्थी ठरल्या. म्हणजे ज्या महिला अपात्र आहे, श्रीमंत आहे, त्या पण महिला या ठिकाणी पात्र केलेले आहे. आजवर या योजनेअंतर्गत त्वरित करण्यात आलेली रक्कम या श्रीमंत बहिणीच्या खात्यात जमा झाली आहे आणि न झाल्यास ती यापुढेही जमा होत राहील. तर श्रीमंत बहिणीच्या खात्यामध्ये रक्कम जमा झालेली आहे, जर याची पडताळणी झाली नाही तरी पुढेही ही रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा होतच राहील. ग्रामीण भागातील महिलांना आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातून महिलांसाठी दरमहा 1500 रुपयाची रक्कम हे निश्चितपणे खर्चाचा भार हलका करणारी आहे. त्यामुळे त्यावर आक्षेप घेण्याचा अर्थ नाही. परंतु या योजनेचा लाभ गरजू महिलांनाच मिळायला हवा ही अपेक्षा मात्र अवास्तव ठरत नाही. सरकारी योजनेचा गैरफायदा, दुरुपयोग हा आपल्या सामाजिक, प्रशासकीय, राजकीय व्यवस्थेला जडलेला रोग आहे, याची प्रचिती अनेकदा आलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये देखील पुनरावृत्ती होताना दिसते. बँक खात्यातील काही अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अगदी ज्यांचे सोन्याचे दुकान आहे, जे धान्य व्यापारी आहे, सरकारी नोकरी आहे, त्यांच्याकडे 8-10 लाखाच्या कार आहेत, स्वतःची लाखोचे घरे आहेत, म्हणजे ते आर्थिक सुस्थितीत आहे, अशा व्यक्तींच्या पत्नी व मुलींच्या खात्यातील लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत. म्हणजे श्रीमंत लोकांच्या अकाउंटमध्ये पण या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहे. तर हे महत्त्वाचं बघा, ही योजना राबवताना तिचा लाभ खरे आणि गरजू लाभार्थ्यांनाच व्हायला हवा हा निकष पाळला जाईल आणि काळजी सरकारने घ्यायला हवीच. आणि म्हणूनच राज्यातील तब्बल 2 कोटी 24 लाख लाभार्थीची आर्थिक निकषाच्या अनुषंगाने फेरपडताळणी सरकारने तातडीने केली पाहिजे. राज्याच्या तिजोरीतील निधीचा योग्य विनियोग व्हावा म्हणून हे गरजेचं आहे. अन्यथा राज्याचा आधीच डबघाईला आलेला आर्थिक डोलारा पूर्णच कोलमडेल आणि त्याचा फटका अन्य विकास कामांना बसेल ही निश्चित. तर या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे. तर माझी लाडकी बहीण योजनेचा जे आर्थिक लाभ आहे हा ज्या महिला अपात्र त्यांना पण झालेला आहे. तर निवडणूक प्रचारादरम्यान महायुतीने लाडक्या बहिणींना देण्यात येणारी निधी 1500 रुपयावरून वाढवून 2100 रुपये करण्याची घोषणा केली. विरोधी पक्ष तर 3000 रुपये देणार होते. त्यामुळे त्यांचे हात दगडाखाली असल्याने त्यांना आता या योजनेमुळे राज्यावर येणाऱ्या आर्थिक अरिष्टाबाबत बोलण्याचे नैतिक अधिकार उरलेला नाही. त्यात भर म्हणजे सरकारने 2100 रुपये देण्याबरोबरच जे अर्ज प्रलंबित होते त्यांना मान्यता देऊन लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्याबाबत वाच्यता केलेली आहे. असे झाले तरी राज्य सरकारच्या एकूण उत्पन्नाच्या 20 ते 22% रक्कम ही केवळ एकाच योजनेवर होईल आणि हा प्रकार राज्यासाठी आर्थिक अरिष्ट ठरू शकतो. तर म्हणूनच ज्या महिलांनी या ठिकाणी अर्ज भरलेला आहे ती पुन्हा पडताळणी करण्यात यावी आणि ज्या महिला पात्र आहे त्यांनाच फक्त हे 2100 रुपये पाठवले जावे अशी मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे. तर महिलांना यावर काय निर्णय लागेल हे आपल्याला एक महिन्यानंतर माहिती होणारच आहे. बऱ्याचशा महिला अपात्र असून त्यांना या ठिकाणी पैसे पाठवले जात आहे आणि ज्या अपात्र महिला आहे त्याच कारणामुळे इतर पात्र महिलांना या ठिकाणी पैसे व्यवस्थित प्राप्त होत नाही. ठीक आहे, तर यावर आणखी काही अपडेट आले की त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.